नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. चला तर आपण आज मुंड्याचे प्रॉब्लेम जे आहे त्यावरती एक छानसा व्हिडिओ तयार करू. तर प्रत्येक जणीचा प्रॉब्लेम येतो की मुंड्यामध्ये घोळ पडतो ताई, ओढतो समोर पाठीमागं हा घोळ पडतो. तर ते का होतं ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर मुंड्यामध्ये घोळ पडू नये आपला, म्हणून आपण काय करायचं ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर बघा, आपण ज्यावेळेस कटिंग करतो त्यावेळेस तुम्ही कटोरीच्या मध्ये आणि मुंड्यामध्ये जे अंतर घेता ते अंतर चुकीचं घेता, त्यामुळं तिथं घोळ पडतो. ते अंतर प्रत्येक साईजनुसार परफेक्ट कसं घ्यावं ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. फक्त तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा आहे, म्हणजे तुमच्या ते पॉईंट बरोबर असे लक्षात येतील. तर कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, साईजनुसार ब्लाऊजचं कटिंग करा आणि मुंड्याला मी जसं सांगते तसा आकार द्या, म्हणजे तुम्हाला तो प्रॉब्लेम येणार नाही. एकदा नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीनं, म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल. माझे व्हिडिओ खूप सोपे, साधे, सहज आणि सरळ असतात, त्यामुळे नक्की बघा. उंची घ्यायची आहे 13 इंच उंची घेतलेली आहे. कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या चालेल आपल्याला. इथं आपण फक्त बेसिक माहिती बघणार आहोत. गळा रुंदी 2.5 इंच, शोल्डर 3 इंच, समोरील गळा आपला 5.5 इंच, मुंडा पण आपण 5.5 इंच घेऊयात. कितीही मुंडा असू द्या साईजनुसार घ्या. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की साईजनुसार घ्या. मी इथं बेसिक माप टाकत आहे. छातीचा चौथा भाग मार्जिन घ्या तुम्ही. आता आपल्याला मेन म्हणजे मुंड्याला आकार द्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्हाला मुंड्यामध्ये घोळ पडत असेल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, आतल्या साईडला इथं 0.25 इंच घ्यायचं आहे. बरोबर इथं 0.25 इंच घ्यायचं आहे. 0.25 इंच घेतल्यानंतर आपल्याला हे क्रॉसमध्ये मार्क करून घ्यायचं आहे. क्रॉस मार्क करायचा आहे बरं, वरपर्यंत नाही करायचं, क्रॉस मार्क करायचा आहे आपल्याला. जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे तसं क्रॉस मार्क करून घ्या. त्याच्यानंतर आता आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा. आता इथून सुरुवात करायची आहे. बाहेर आतमध्ये येऊन आपण पाव इंच घेऊन हे मार्किंग केलं. त्याच्यानंतर आपल्याला 1.5 इंचाचा आणि 1 इंचाचा मुंडा मार्किंग करून घ्यायचा आहे. पाठीमागचा 1.5चा, समोरचा 1चा, बरोबर. आता आकार कसे द्यायचे, तर आता दोन्ही आकार देताना दोन्ही आकार वेगवेगळे द्यायचे. म्हणजे सुरुवातीला आपण ही लाईन आखलेली, सुरुवातीची जी लाईन आखलेली त्या लाईनला आपल्याला 1.5 इंचाच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. 1.5 इंचाच्या मुंड्याला आकार देताना आपल्याला इथून सुरुवात करायची आहे.
आणि ह्या असा आकार देऊन घ्यायचा आहे. 1.5 इंचाच्या मुंड्याला आकार देताना 1.5 इंच जे मार्जिन घेतलेलं आहे आपण ब्लाऊजसाठी तिथून हा असा आपल्याला गोल आकार देत व्यवस्थित असं इथं गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हा झालेला आहे आपला 1.5 इंचाचा आकार. आता 1 इंचाच्या मुंड्याला आकार देताना छातीचा चौथा भाग जो आलेला आहे आपला इथपर्यंत, हा पुढचा शिलाई मार्जिनचा भाग सोडायचा. छातीचा चौथा भाग आहे तिथून हे बाहेरच्या बाजूला आपण क्रॉस जे मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगला तुम्हाला आकार द्यायचा आहे. ही बाहेर गेलेली लाईन आहे आपली थोडीशी, हा आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे असे आकार दिल्यामुळं तुम्हाला 1.5 इंचाचा आकार अगोदर जे आपण लाईन आखली त्याला द्या, 1 इंचाचा आकार नंतर आपण 0.25 इंच जे आतल्या बाजूला मार्किंग केलं क्रॉस त्याला तुम्ही आकार द्या. म्हणजे तुमचे आकार व्यवस्थित आले ना तर इथं घोळ पडणार नाही. हा झालेला आहे आपला एक पॉईंट. दोनच पॉईंट आहेत मुंड्यामध्ये घोळ येण्याचे. हे आपलं व्यवस्थित मार्किंग करणं आणि दुसरं म्हणजे आता मी तुम्हाला इथं कटोरीचंही मार्किंग करून दाखवते, म्हणजे दुसरा पॉईंट कुठला तो तुमच्याबरोबर असं लक्षात येईल. इथं क्रॉसपट्टी घेतलेली आहे मी 2.5 3ची आणि 2.5ची, दोन मार्किंग करायचे, 3ला आणि 2.5ला. इकडं फिटिंगच्या बाजूला 2.5ला एक मार्किंग करायची. 2.5 इंचाचा परफेक्ट बॉक्स तयार करायचा. परत आपण 2.5 इंचाच्या बॉक्सवरती 3 इंचाला एक मार्किंग करायचं. 3 इंचाला मार्किंग केल्यानंतर हे कर्वमध्ये आपल्याला असं हा असा आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे तुमची क्रॉसपट्टी बरोबर येईल. हे झालेलं आहे क्रॉसपट्टीचं मार्किंग. आता आपल्याला कटोरीचं मार्किंग करताना आपल्याला छातीचा चौथा भाग आणि जे शिलाई मार्जिन आहे ह्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. तुमचं जितकं येईल त्याचा मध्य काढा. इथं 9 आलेला आहे, 9चा मध्य येतो 4.5 इंच. आता मी तुम्हाला इथं बेसिक माप सांगितलेलं आहे, कुठल्या साईजचा ब्लाऊज आहे म्हणून सांगितलेलं नाही. तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या साईजनुसार माप जे आहे आपल्या कटोरी ब्लाऊज चार्ट व्हिडिओ अपलोड आहे त्याची लिंक ते मला मी देईन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यामुळे तुम्हाला तो कुठल्याही साईजचा ब्लाऊज सहज कट करा. छातीचा चौथा भाग आणि मार्जिन आहे याचा आपल्याला मध्य काढलेला आहे, मध्य काढलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला इथं आहे ते 1 इंच घ्यायचं आहे गळ्याला समोरच्या. आता बघा तुमचं काय चुकतं नेमका इथं आपलं इथं नेमका काय चुकतं त्यामुळं तुमचं मुंड्यामध्ये घोळ पडतो ते बघूयात. हे जे अंतर आहे आपलं 1 इंचाच्या मुंड्यापासून तर साईजनुसार घ्यायचं असतं. तर तुमचा ब्लाऊज 28 पासून 28चा ब्लाऊज असेल तर अंतर 2च इंच घ्या हे. आणि तुमचा ब्लाऊज 30 आहे, 32 आहे, 34 आहे आणि 36 आहे, तर हे अंतर तुम्ही हे जे अंतर घेणार आहो इथलं ते 2.5 इंच घ्या. 1/2 म्हणजे 2.5 इंच घ्या, बरोबर. आता आपला ब्लाऊज 40च्या पुढील आहे, 38च्या पुढील आहे. 38 साईजच्या पुढचा जर ब्लाऊज असेल, 38 साईजच्या पुढचे जे पूर्ण ब्लाऊज असतात त्यांच्यासाठी अंतर हे आहे ते आपलं 3 इंच घ्या.
आणि 46 आणि 48साठी, 46 आणि 48साठी अंतर आहे ते आपल्याला 3.5 इंच घ्या. 38, 40, 42, 44साठी 3 घ्या. 46 आणि 48साठी 3.5 इंच हे इथून घेणारं अंतर घ्या तुम्ही, म्हणजे तुमचं मुंड्यामध्ये घोळ पडणार नाही, ओढणार नाही, खेचणार नाही. जे काही मुंड्याचे प्रॉब्लेम आहेत ते अंतर आपलं हे अंतर चुकतं इथलं आपलं, त्यामुळं आपलं मुंड्यामध्ये नेहमी घोळ पडतात. हा प्रश्न प्रत्येकीचा असतो, ताई मुंड्यामध्ये घोळ पडतो. तर मुंड्यामध्ये घोळ तुमचा ह्या कारणामुळे पडतो. 28 साईजसाठी 2 इंच घ्या. 30, 32, 34, 36 साईजसाठी अंतर आहे ते 2.5 घ्या. 38 साईज, 40 साईज, 42 आणि 44साठी 3 इंच घ्या. 46, 48ला 3.5 इंच अंतर घ्या आणि हे बरोबर मार्किंग करा, म्हणजे तुमच्या ब्लाऊजमध्ये कधीही घोळ पडणार नाही. एकदा तुम्ही अशा पद्धतीनं नक्की कट करून बघा, म्हणजे तुमचा ब्लाऊजमध्ये जो पडणारा घोळ आहे तो प्रॉब्लेम तुमचा नक्की सॉल्व्ह होणार आहे. तर एकदा ट्राय करा आणि मला नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.